नसेल तर रॉंग साईडने तुम्ही सरळ आत जाऊ शकता. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराचं मेन आकर्षण असलेल्या प्रवेशद्वारावरती. हे खूपच सुंदर असं द्वार पार करून आता सर्वप्रथम आपल्याला सिद्धिविनायकाचं मंदिर लागलेलं आहे. मित्रांनो, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे, पण तरीसुद्धा मी रिस्क घेऊन थोडीशी व्हिडिओ काढलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलेलो आहोत श्री चतुर्शिंगी माता मंदिर पुणे येथे. तर प्रथम आपण संपूर्ण मंदिराची टूर करूया, चला. मंदिराच्या अगदी समोर देखील फोर व्हीलर पार्किंग आहे. तुम्ही जर पुणे स्टेशनकडून येत असाल तर तुम्हाला शिवाजीनगर मार्गे कृषी महाविद्यालयाच्या चौकातून लेफ्ट टर्न मारून एस बी रोडकडे जायचं आहे. आणि जर तुम्ही स्वारगेटकडून येत असाल तर डेक्कन थ्रू लॉ कॉलेज रोडवरून तुम्हाला सरळ एस बी रोडला यायचं आहे. तुम्ही जर शिवाजीनगर साईडने येत असाल तर तुम्ही ह्या रोडने येऊन असं येऊन इथं तुम्ही पार्किंगला गाडीला जागा असेल तर इथं लावू शकता, नाहीतर फोर व्हीलरला सरळ पुढे जाऊन जे डब्ल्यूच्या चौकातनं यू टर्न मारून आतमध्ये पार्किंगला जागा मिळते. आणि जर तुम्ही टू व्हीलरवर येत असाल तर इथं मध्ये जे जेव्हा हे आहे गॅप, तर तिथून तुम्ही आत जाऊन पोलीस नसतील तर रॉंग साईडने तुम्ही सरळ आत जाऊ शकता. डिपेंड आहे पोलीस नसतील तर, <laughs> नाहीतर फाईन लागेल. मंदिरात प्रवेश करताच लेफ्ट साईडला टू व्हीलरचं पार्किंग आहे आणि त्याच्या शेजारी लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्ही साईडला फोर व्हीलरचं पार्किंग आहे. बरंच मोठं पार्किंग आहे. गेटच्या एंट्रीला तिकीट काढले जाते. पे अँड पार्क पार्किंग आहे. मेन एंट्रन्सच्या राईट साईडला स्नॅक सेंटर देखील आहे. फूडची प्राईस बाहेरील प्राईसपेक्षा पाच दहा रुपयाने जास्त आहे, बट फूडची क्वालिटी चांगली आहे आणि क्वांटिटी देखील. इथे बसण्याची सुद्धा उत्तम व्यवस्था आहे. आतील साईडला सुद्धा बसण्याची व्यवस्था आहे, तसेच बाहेरच्या साईडला सुद्धा बसण्याची चांगली व्यवस्था केलेली आहे. मी नाश्त्यासाठी पोहे घेतले. पोह्यासोबत सांबार. क्वांटिटी चांगली होती, थोडं स्पायसी होतं आणि टेस्ट पण चांगली होती.
टेस्ट चांगली आहे, पण पंचवीस रुपयाला आहे, बाहेर वीस रुपयाला भेटतात. इकडची प्राईस बाहेरपेक्षा थोडी जास्त आहे, तर तुमची इच्छा. मंदिराची देखभाल श्री चतुर्शिंगी देवस्थान ट्रस्ट यांच्यातर्फे केली जाते. मंदिर हे शिवकालीन आहे. साधारण तीनशे साडेतीनशे वर्ष जुनं मंदिर आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला पूजा भंडाराची बरेच दुकाने आहेत, तिथे तुम्ही पूजेसाठी साहित्य घेऊ शकता. कितीला असतं आजी? हा कितीला असतंय? हा एक कोणतं पण एक साधारण. ओके. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी डाव्या बाजूला आपल्याला वडाचं बहरलेलं सुंदर असं झाड दिसतं आणि अगदी त्याच्या बाजूनेच जो रस्ता पुढे जातो तिथे आपल्याला पाणीपोई देखील दिसते. पाण्याची उत्तम सोय इकडे केलेली आहे. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराचं मेन आकर्षण असलेल्या प्रवेशद्वारावरती. हे खूपच सुंदर असं प्रवेशद्वार आहे आणि इथून आपल्याला सव जवळपास दोनशे प्लस पायऱ्या चढून आता वर जायचं आहे. चला. चतुर्शिंगी नावामागे त्याचा अर्थ दडलेला आहे. चतुर्शिंगी म्हणजे चार शिखर असलेला पर्वत. चतुर्शिंगी मंदिर नव्वद फूट उंच आणि एकशे पंचवीस फूट रुंद आहे आणि हे सामर्थ्य आणि श्रद्धा यांचे प्रतीक आहे. चतुर्शिंगी देवाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी दोनशेहून अधिक पायऱ्या चढणे आवश्यक आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला दीपस्तंभाची एक माळ देखील आहे. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला श्री दुर्गा आणि श्री भगवान गणेश यांची मंदिरे लागतात. सर्वप्रथम आपल्याला सिद्धिविनायक गणपतीचे दर्शन घ्यायला लागते. हे प्रवेशद्वार पार करून आता सर्वप्रथम आपल्याला सिद्धिविनायकाचं मंदिर लागलेलं आहे. आता आपण पहिलं तिथं दर्शन करून पुढे जाऊया. मंदिराची बांधणी अत्यंत सुंदर प्रकारे केलेली आहे. निसर्गाच्या गर्द झाडीमध्ये हे मंदिर खूपच सुंदर उठून दिसते.
सिद्धिविनायकाच्या मंदिराला प्रदक्षिणा मारताना आपल्याला अष्टविनायकाच्या आठ लघुमूर्त्यांचे सुद्धा दर्शन होते. मंदिराचा परिसर अत्यंत स्वच्छ आणि शांत ठेवण्यात आलेला आहे. मंदिराच्याच इथं बाहेर आपण आता चप्पल काढून आता आपण वरती चाललेलो आहोत. मंदिरात कन्स्ट्रक्शनची बरीच कामं चालू आहेत. मंदिर पूर्णपणे रिकन्स्ट्रक्ट करण्याचे काम चालू आहे. पूर्वी हे मंदिर लाल दगडांमध्ये अशा प्रकारे केले होते. हे खूपच सुंदर वाटत होते. मंदिराचा मुख्य गाभारा बराच मोठा केलेला आहे. मूर्तीच्या आजूबाजूला संपूर्ण चांदीची सजावट केलेली आहे. त्यामध्ये देवीची मूर्ती खूपच उठून दिसते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातून आपल्याला पुण्याचे सुंदर दृश्य पाहायला मिळते. मंदिराचे मुख्य गाभारा हा खूप उंचीवर असल्यामुळे आजूबाजूचा सुंदर परिसर आपल्याला इथून पाहायला मिळतो. मित्रांनो, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे, फक्त देवीचे फोटो काढणं अलाउड आहे. तरीसुद्धा मी रिस्क घेऊन थोडेसे व्हिडिओ काढलेले आहेत. आणि तिथून हा लाडू घेतलेला आहे मी, तीस रुपयाला हा लाडू आहे प्रसादाचा. तर तो घेऊन आता मी निघालो आहे खाली. मित्रांनो, दर्शन घेऊन आता मी निघालेलो आहे खाली. खूप छान दर्शन झालं, गर्दी पण नव्हती, त्यामुळे लगेच दर्शन झालं. आणि गाभाऱ्यात व्हिडिओ काढू शकतो, फक्त फोटो अलाउड नाही आहे. सॉरी, फोटो काढू शकतो, व्हिडिओ अलाउड नाही आहे. तरी पण मी थोड्याफार काढल्यात व्हिडिओ रिस्क घेऊन. मला वाटते पुढं जाऊन फोटो पण बंद करतील हे. आणि तुम्हाला एकंदरीत आपला हा आजचा चतुर्शिंगी मंदिराचा ब्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ठीक आहे, चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन ॲडव्हेंचर.